आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अरे बापरे! मनमाड मुंबई पंचवटी एक्सप्रेसचे कपलिंग तुटल्याने इंजिन व एक डबा गेला मुंबईच्या दिशेने, बाकी डबे कसारा स्टेशनजवळ. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मनमाड मुंबई पंचवटी एक्सप्रेस ही कसारा स्टेशनजवळ येताच या एक्सप्रेसची कपलिंग तुटल्याने इंजिन व एक डबा पुढे मुंबईच्या दिशेने निघून गेला. काही अंतरावर जाऊन हे इंजिन व एक डबा थांबल्यामुळे अनर्थ टळला. मनमाड मुंबई पंचवटी एक्सप्रेसने कसारा स्टेशन सोडल्यानंतर काही अंतरावर एक्सप्रेसचा इंजिनपासून एक डबा पुढे निघून गेला. ही गोष्ट लक्षात येताच तातडीने रेल्वे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर इंजिन पुन्हा मागे घेण्यात आल्यानंतर कपलिंग बसवण्यात येऊन गाडी पुढे कल्याणच्या दिशेने रवाना झाली.
काय रे भाऊ, एक जण म्हणता बरं झालं घाटात नाही झाली म्हणे. अहो म्हटलं ते तुटलं ना लगेच ऑटोमॅटिक ब्रेक लागतो म्हटलं त्याचा.
मी तेच म्हटलं चेन.
किती डबे आहे पुढे?
ऑटो ब्रेक लागून जातो.
दोन. आपण तीन नंबर डबे सपाटीला आल्यावर झालं, बरं झालं.
तर काय म्हणताय?